नमस्कार, तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर घराचं काम चालू आहे, पण रोज एक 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 दिवस वाढतच चाललाय. काही ना काही काही ना काहीतरी अडचणी यायल्यात की पटकन व्हायना झालंय. आम्ही चालू आहे बघणं पटकन करणं, पण मिस्त्री लोक पटकन करत नाहीत, त्यामुळे शेवटी आम्हालाच करावं लागायला थोडंफार. तर
तुम्ही मध्ये मध्ये करू नका, एखाद्याच्या पायावर पडली ना तर पुन्हा आमच्यावर नाव.
समृद्धी काय चाललंय?
काय नाही.
तुकडे ताकडे तिकडे फेक.
अगं टाकते मी. ते पप्पा बघ ना, घ्यायच ना पप्पा घ्या.
इकडं सिद्धी विटा द्यायली, तिकडं हे लावायलेत लाईनीनी.
असं नाही, एवढं खराब नाही घ्यायचं आहे. खराब खराब नका घेऊ एवढ्या पण.
मी पण देणारच आहे आता विटा.
पण मम्मी व्हिडिओ काढ.
बरं ठीक आहे ठीक आहे.
हे काढा बाबा.
ह्या छोट्या रूम मध्ये ढीग पूर्ण पडला होता, हा इथून पत्रे पडले होते, तर मग ते सगळं ह्याच रूम मध्ये टाकलेलं आहे मटेरियल, वरचं पत्र्यावरचं. आधी त्या पलीकडच्या रूम मधलं सगळं उचललंय आणि इकडचं उचलायचं राहिलेलं.
हातोडी कुठं गेली?
तर एवढं 2-4 दिवस झालं कोण ना कोणतरी आणा म्हणायले आणा म्हणायले मजूर, पण हे काय आणा झाले. मग शेवटी आम्हीच करायलो आता घरची घरीच विटा वगैरे लावून ठेवायला. आता एवढा ढीग कसा उचलायचा हो,
जे कसा उचलायचा म्हणजे एक एक वीट ते मिस्त्री फेकतात ना वरती एक एक वीट, मग ती कॅच घेते.
कसा उचलायचा? हा वीट फेकते, हे दुसरा माती ते सगळं.
ते मग आपण आवडायचं. ते आपण काय करायचं पोहतात आपण मम्मी.
हातोडी कुठे बघ रे, हातोडी.
हातोडी कुठे गेली गड? हातोडी वरती नाहीच दिसायली भो. इकडं भांड्याचे पोते बिते अजून इकडच आहेत बघा,
ते माझं किती मोठं ते हातोडी ते
सगळा पसारा इकडच आहे.
दे बरं.
कुठे आहे हातोडी?
बारकी दुसरी ती. ही बाळा इथं ती कोपऱ्यात आता गेली ती तिथं उभा.
उभा बी राहत असते हातोडी.
समृद्धी.
हाय ना ही,
ही नाही रे, दुसरी रे, लोखंडी ती.
ह्याच्यापेक्षा मोठी ती.
ही लोखंडी.
हॅलो, तुम्हाला इथं दिसली होती ती इथं नाही, इथं ग.
तुमच्यासाठी.
ते घन आहे घन.
म्हणजे काय असतं हो का? मी हातोडी समजते, मला नाही समजत. हे इथं टाकले समजते.
आता ह्या विटा बांधकामाला कामाला येतात हा ना, पॅराफिटलाच वापरायला येतात.
पॅरीफिटला वापरा वापरायच्या तुकडे ताकडे. 7 रुपयाला एक इटे बाबा.
पहिले 5लाच होती ना, 7ला झाली.
हम्म.
बरे बरे, वापरा वापरा.
आता 7ला एक वीट आहे.
इकडं विटा लावायच्यात, नंतर एवढा सगळा डिगल उचलायचा आहे.
7 3 रुपयाला, 3 रुपयाला एवढी वीट आहे.
तर चला मी पण मदत. बरं
दाखव ना त्यांना.
दाखवते ना, चला मदत करू लागते मी पण आता.
अरे आणि मी व्हिडिओ नाही काढत. तर अर्धा राडा कंप्लीट झाला, अजून एवढा उचलायला एक अर्धा तास जाईल.
हे विटा काढून ठेवलं चांगला चांगला. हे रॅक तिथं होतं, खाली नेलंच नाही.
झाडू बिडू घे बरं.
हा.
झाडू घे ना.
काय माहिती कशाची पडली. मम्मी, इथं बघ ग, कचकच लागायले.
तर ते किती बी राडा असला तरी पडणारच आहे मला. कट कर पहिल्यापासून.
झालंय, आता थोडंच राहिलंय. हे शेवट. ह्या एवढ्या विटा निघल्यात आणि एवढ्या.
शेवटी सगळा पसारा म्हणजे सगळा राडा उचललाय.
एक किंवा दीड तासातच झालंय.
थोडस राहिलंय. सगळ्यांनी मिळून केलं म्हणून झालं लवकर, कारण असं काही करणं होत नव्हतं. 3 दिवस झालंय पडलेलं होतं, 3 दिवस झालं असंच पडलेलं होतं.
पत्रा लागा.
तर आता झालंय बघा फायनली.
चलो धरा.
हे हातावर पड रे.
टाक अर्ध टोपलं टाक.
बास ना आता.
टाक पटकन बाबा, बाहेर
तरी बाप्पा, एक पोत निघान चाललं.
हा धरा.
हो पप्पा.
अहो.
एक पोत.
धरा हा.
हम्म. एक मिनिट.
पप्पा, ही वाली हे असल्या विटा.
हा बस झालं जा.
पप्पा, तुम्ही 10 15 नाही, 20 एक पोते नेले असतील तसे तर.
चला बाय बाय. 50 पोते नेले.
हा, 50.
चला ठेवा आता.
बाय माझ्याकून, माझ्याकून बाय <laughs> तुम्हा सर्वांना.
फायनली झालेलं आहे.
म्हणजे काय?
लाईट नाही लावली.
नाही, छोट्या छोट्याले.
लाईट का नाही लावली बाहेर?
लाव ग लाईट बाहेरची.
ह्याला लय खेळतो ह्याला.
आज दिवसभर पूर्ण रूम साफ केली आणि रूम साफ झाल्यानंतर आता रात्रीचे 9 वाजलेले. सगळं सेंटरिंगचं सामान आणलेलं आहे बघा. तर सेंटरिंगचं सामान घेऊन यायलेत सगळं बाहेरून. आम्हाला रस्ता खूप छोटा असल्यामुळे आणि आमचं घर एकदम लास्टला असल्यामुळे पूर्ण सामान तिथून इकडे आणावं लागतंय आम्हाला. बघा सामान आणावं लागायले.
मम्मी, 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 लाव तू.
काय? मी नाही लावू शकत ग, मला येत नाही ते. लय वज, लय जड आहे ते.
मला लाईट लाईट लाव. अगं, लाईट लाव, लय जड आहे काय?
हा, आता सकाळी ते माणसं आल्यावर आणू ना. सगळं आणलंय बघा आता बघ म्हणून आलं तर सगळं.